सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पारंपरिक गीतांच्या माध्यमातून जनजागृती व्हावी आणि जुन्या परंपरा टिकून राहाव्यात या उद्देशानं panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाच्या वतीनं झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत राणी लक्ष्मीबाई गटानं विजेतेपद पटकावलं. panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाच्या वतीनं दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. पारंपरिक कला आणि रीतिरिवाज जपण्यासाठी वाचनालय नेहमीच पुढाकार घेत आहे. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त गौराई गीतं, झिम्मा फुगडी, काटवट काणा, उखाणे अशा स्पर्धा घेण्यात आल्या. झिम्मा फुगडी स्पर्धेत 10 गट सहभागी झाले होते. झिम्मा फुगडी स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करत राणी लक्ष्मीबाई गटानं पहिला क्रमांक मिळवला. राजमाता जिजाऊ गटाला दुसरा क्रमांक मिळाला तर सावित्रीबाई फुले गटानं तिसरा क्रमांक मिळवला. इंदुताई खोत, नेहा पोवार आणि शोभा यादव यांनी या स्पर्धेचं परीक्षण केलं. विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी वेशभूषा स्पर्धा सुद्धा घेण्यात आली.